नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. जिल्हा न्यायालय वाशीम यांचं जिल्हा न्यायालय वाशीम यांच्या स्थापनेवर मंजूर असलेल्या सद्यस्थितीत रिक्त असणाऱ्या माळी या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीससाठीची मॅट्रिक वेतन स्तर जे आहे ते पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असं असणार आहे. वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस, अनुसूचित जाती जमाती किंवा इतर मागास वर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस आहे. शारीरिकदृष्ट्या दृ दिव्यांग असाल उमेदवार तर त्यांना अठरा ते पंचेचाळीस आहे. विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अठरा ते वयाची अट नाही आहे. शारीरिकदृष्ट्या सक्षम सदृढ निर्व्यसनी असावा. उमेदवार किमीत कमीत कमी चौथी पास असावा. उमेदवाराला तीन वर्षाचा बगीचे, हिरवळ, वनस्पती आणि शा झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. उमेदवारास मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. शासन मान्य मान माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण केलेला धारण उमेदवार प्राधान्यास देण्यात येणार आहे. उमेदवाराच्या अटी शर्ती ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. मग याच्यामध्ये अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर ते असणार आहे तीन मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत अर्ज कर पाठवण्यासाठीचा पत्ता देण्यात आलेला आहे. परीक्षेचं स्वरूप जे आहे तर प्रात्यक्षिक परीक्षा जी आहे तर तीस मार्काची असेल, शारीरिक चाचणी दहा आणि वैयक्तिक मुलाखत दहा असे पन्नास गुणाची परीक्षा असेल. प्रात्यक्षिक परीक्षेचे अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवाराचा उर्वरित परीक्षेचा विचार केला जाणार नाही. याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, व्यवस्थित वाचा. वाशिम जिल्ह्याची जिल्हा न्यायालयातली ही भरती आहे माळी या पदासाठीची दोन हजार पंचवीससाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी इथे नक्की अर्ज करा आणि अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.